आतमध्ये आपल्यामध्ये इम्बाईब करायचे वेगळे वेगळे कॉम्पिटन्सीज. शक्तिमानमध्ये गंगाधर तीन प्रकारच्या कॉम्पिटन्सीजला इम्बाईब करायचे, अग्नी, जल, वायू. तुम्ही शक्तिमानचं टायटल सॉन्ग बघितलं असेल तर ते मुकेश खन्ना असे तपस्या करत बसलेले असतात आणि पाठीमागून जल, अग्नी, वायू हे सगळं एकत्र आल्यानंतर त्यांचा शक्तिमान होत असतो. त्याच प्रकारे एक वर्किंग प्रोफेशनलचा, एका कर्मचाऱ्याचा गंगाधरपासून शक्तिमान होण्यासाठी हे पंचवीस क्वालिटीज महत्त्वाच्या आहेत. त्यातली पाचव्या नंबरची क्वालिटी ही trustworthiness आहे. trustworthiness म्हणजे इंटिग्रिटी, आणि बऱ्याचदा trustworthiness ही क्वालिटी मिसअंडरस्टूड केली जाते बऱ्याचशा कर्मचाऱ्यांकडनं. मी असं का म्हणालो मिसअंडरस्टूड? बऱ्याचदा आपण आपल्या ऑर्गनायझेशन्समध्ये स्वतः इंटिग्रिटीने वागतो, स्वतः ट्रस्टवर्दी लॉयलिटीने वागतो, पण बऱ्याचदा आपण बघतो की आपल्या बाजूचा, आपल्या ऑफिसमध्ये दुसरा कोणीतरी ब्लॅकचे कामं करतोय, चुकीचं काम करतोय, ज्याने आपल्या ऑर्गनायझेशनला हार्म होऊ शकतं, त्रासदायक होऊ शकतं, तरीसुद्धा आपण आपले डोळे मिटतो आणि आपण स्वतःला हे सांगतो की मी चुकीचं काम नाही करत आहे, तो करतोय, मी ट्रस्टवर्दी आहे. ॲक्च्युअल ट्रस्टवर्दी वर्किंग प्रोफेशनल्स हे असतात जे स्वतःही ट्रस्टवर्दी असतात आणि दुसऱ्यां दुसऱ्यांचे दुसरं कोणी चुकीचं काही काम करत असेल जे ऑर्गनायझेशनला हार्मफुल असेल त्यांनासुद्धा एक्सपोज करण्याचं काम करतो. म्हणजे ट्रस्टवर्दी कोण असतो? जो स्वतःही ट्रस्टवर्दी आहे, ना खाऊंगा ना खाने दूंगा, बरोबर आहे. ट्रस्टवर्दी कोण आहे? ना खाऊंगा ना खाने दूंगा, म्हणजे स्वतः तर ट्रस्टवर्दी आहेच आहे, पण ज्याही वेळेस त्याला दिसतं की आपल्या ऑर्गनायझेशनमध्ये एखादा व्यक्ती चुकीचं काम करतोय जे आपल्या ऑर्गनायझेशनसाठी घातक आहे, आपल्या संस्थेसाठी चुकीचं आहे, हा व्यक्ती जाऊन मॅनेजमेंटला आधी सांगतो की ह्या व्यक्तीमुळे आपल्याला नुकसान होऊ शकतो, सतर्क करतो, असा हा व्यक्ती ट्रस्टवर्दी असतो. कोण असतात बघा हे ट्रस्टवर्दी? जे नसतात ते कसे दिसतात बघा, खाली दिलंय people lacking with this competency. पहिलं काय, सातत्याने ते प्रॉमिसेस ब्रेक करत राहतात, कमिटमेंट सातत्याने तोडत राहतात. बऱ्याचदा तुम्ही असे कर्मचारी बघितले असतील जे तुमच्याकडनं बरीच अपेक्षा ठेवतात, तुम्हाला सांगतात की मला संस्थेकडनं हे मिळालं पाहिजे, ते मिळालं पाहिजे, पण ज्यावेळेस बारी त्यांची येते काम करण्याची, जेव्हा बारी येते कमिटमेंट त्यांनी पाळण्याची, हे कमिटमेंटपासून मागे ओळतात आणि जे कमिटमेंट प्रॉमिसेस जे त्यांनी दिलेले असतात हे तोडतात. असे लोक ट्रस्टवर्दी नसतात. दुसरं, कोणी पाहत नसताना ते वर्तन आपलं बदलतात. जे लोक सी सी टी व्हीच्या अंडरमध्ये चांगले वागतात, जसा सी सी टी व्ही नाही आहे असं त्यांना कळतं, ते वेगळ्या पद्धतीने वागतात, हे ट्रस्टवर्दी लोक नाही आहेत. People who are trustworthy are Always works under unsupervised condition. त्यांना बॅकिंगची गरज नसते, त्यांना सांगण्याची गरज नसते, हे हमेशा अनसुपरवाइज कंडिशन्समध्ये काम करत असतात. तिसरं, इतरांच्या मागे नकारात्मक चर्चा करतात, गॉसिप्स. बघा, प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये मी म्हणतो ग्रुपिझम असतं, सगळीकडे असतं ते. एक एक ग्रुप जो ऑर्गनायझेशनमध्ये तयार झालेला असतो तो गिवर्सचा असतो, चांगलं बोलत असतात, संस्थेबद्दल चांगलं बोलतात, संस्थेसाठी काय करता येईल, गिवर्सची भावना असते. आणि दुसरे त्यांना मी सातत्याने आतंकवादी संघटना म्हणतो, की जे सातत्याने काय इथं कुठे बॉम्ब फोडता येईल, हं कुठे काय करता येईल, कोणाचं माइंड करप्ट करता येईल. एखादा चांगला काम करत असेल त्याला म्हणतात अरे कशाला काम करतो एवढं, काय मिळतं तुला हे काम करून एवढं. म्हणजे जो करतोय त्यालाही डवचणार, जो करतोय त्यालाही चिमटा काढणार. असे जे लोक असतात ते कसे असतात, हे ट्रस्टवर्दी नसतात, आतंकवादी असतात. तर मी जसं काल म्हणालो, आमच्या ऑर्गनायझेशनमध्ये पूर्ण बायफर्गेशन्स आम्ही लावले होते की हा टेकर आहे, हा गिवर आहे, हा मॅचर आहे. आणि हे जर करायचं असेल तर त्याला खूप मॅच्युरिटी लागते कल्चरमध्ये. तुम्हाला प्रत्येकाला सगळ्यात आधी जर हे करायचं असेल तर आधी कल्चरला फ्रँकनेसमध्ये आणावं लागेल, तुमच्या कर्मचाऱ्यांना विश्वासात आणावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की हे चुकीचं आहे, हे चांगलं आहे. It will take time. Directly तुम्ही जर उद्या जाऊन हे गिवर्स आहेत, हे मॅचर्स आहेत, हे टेकर्स आहेत म्हणलं की अजून अवघड होऊन बसेल.